महादेव तत्काळ प्रसन्न होणारे देव आहेत, म्हणून त्यांना आशुतोष म्हटलं जातं. महादेवाला अनेक अशा वस्तू अर्पित केल्या जातात. जल, बिल्वपत्र, आकडा, धोत्रा, भांग, कापूर, दूध, दही, तूप, साखर, मध, चंदन, भस्म अशा अनेक वस्तू आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महादेवाला कोणती सामग्री अर्पण केली जाते आणि तिचे महत्त्व काय हे जाणून घेऊ. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. महादेवाला जल अर्पण केले जाते. शिवपुराणाप्रमाणे महादेव स्वतः जल आहेत आणि महादेवावर जल चढवण्याचे महत्त्व देखील आहे आणि हे महत्त्व समुद्र मंथनापासून जुळलेले आहे. महादेवाने विष पिल्यानंतर त्यांचा कंठ निळा पडला. विषाची उष्णता शांत करण्यासाठी आणि त्यांच्या कंठाला, त्यांच्या शरीराला शीतलता प्रदान करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांच्यावर जल अर्पित केले. त्यांचा जलाने अभिषेक केला. म्हणून शिवपूजेमध्ये जलाचे विशेष महत्त्व आहे. आपल्याकडे इतर पूजन सामग्री नसेल तर आपण फक्त जल हे शिवलिंगाला अर्पण केले तरी सुद्धा आपली पूजा पूर्ण होऊ शकते. बिल्वपत्रे. देवाच्या तीन नेत्रांचे प्रतीक असलेले हे बिल्वपत्र. तीन पानांचे बिल्वपत्र महादेवाला अत्यंत प्रिय आहे. महादेवाच्या पूजनामध्ये आणि अभिषेकामध्ये बिल्वपत्राचे प्रथम स्थान आहे. ऋषीमुनींप्रमाणे महादेवाला बिल्वपत्र अर्पित करणे म्हणजे 1 कोटी कन्यांचे कन्यादान करणे हे फल एका समान आहे. त्यानंतर आहे आकड्याचे फूल. शास्त्रांप्रमाणे शिवपूजेमध्ये आकड्याचे फूल चढवणे म्हणजे सोनं दान करण्याचे समांतर आहे. आकड्याचं फूल म्हणजेच रुईचं फूल. आकड्याच्या फुलामध्ये सफेद आकडा असतो, तसेच निळ्या रंगाचेही आकड्याचं फूल असतं. त्यानंतर धोत्रा. महादेवाला धोत्रा म्हणजे धतुरा अत्यंत प्रिय आहे. यामागील धार्मिक कारण हेच की महादेव कैलास पर्वतावर राहत होते आणि हे अत्यंत शीतक्षेत्र आहे, त्यामुळे तिथे उष्णता प्रदान करणाऱ्या आहाराची गरज असते. वैज्ञानिक दृष्टीने धोत्रा सीमित मात्रेत घेतला तर तो औषधीचं काम करतो, शरीराला आतून उष्ण ठेवतो. भागवत पुराणाप्रमाणे एक धार्मिक कारण हेही आहे की जेव्हा महादेवाने सागरमंथनातून निघालेले विष सेवन केले तेव्हा ते व्याकुळ झाले होते आणि हे बघून अश्विनी कुमारांनी भांग, धोत्रा, बेल इत्यादी औषधी देऊन त्यांचा उपचार केला होता. तेव्हापासून महादेवाला भांग धोत्रा प्रिय आहे. शिवलिंगाला धोत्रा अर्पित करत असताना आपल्या मनाचा आणि विचाराचा कडूपणाही अर्पित करावा ही त्यामागील भावना आहे. भांग. महादेव नेहमीच ध्यानमग्न असतात. भांग ध्यान केंद्रित करण्यास मदत करते, म्हणून ते नेहमी परमानंदात असतात. विषावर औषध म्हणून त्यांनी भांगेचे सेवन केले, परंतु देवाने प्रत्येक कडूपणा आणि नकारात्मकतेला आत्मसात केले म्हणून त्यांना भांग प्रिय आहे. महादेव जगात व्याप्त वाईटपणा आणि नकारात्मक वस्तू स्वतःमध्ये ग्रहण करून घेतात आणि आपल्या भक्तांची विषापासून रक्षा करतात. त्यानंतर आहे कापूर. महादेवाला कापूर अतिशय प्रिय आहे. महादेवाचा प्रिय मंत्र आहे कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम. अर्थात जो कापुरासारखा उज्ज्वल आहे, कापुराचा सुगंध वातावरणाला शुद्ध आणि पवित्र बनवतो. महादेवाला हा सुगंध प्रिय आहे. दूध. महादेवाला दूध अर्पित करण्याचा नियम आहे. जेव्हा महादेवाने विषप्राशन केले होते तेव्हा त्यांना ऋषीमुनींनी दूध सुद्धा अर्पण केले होते आणि या दुधामुळे त्यांच्या शरीरातील उष्णता कमी झाली होती. तसेच दुधाला पृथ्वीवरील अमृत म्हटले जाते. तांदूळ म्हणजे अक्षता. तांदळाला अक्षता असेही म्हणतात. अक्षत अर्थात न तुटलेलं. अक्षता पूजेमध्ये अनिवार्य आहे. कोणत्याही पूजेमध्ये गुलाल, हळद, अबीर, कुंकू अर्पित केल्यानंतर अक्षता वाहिल्या जातात. अक्षता नसल्यास शिवपूजा पूर्ण मानली जात नाही. एखाद्या वेळेस पूजा सामग्रीमध्ये एखादी वस्तू उपलब्ध नसेल, म्हणजे एखादं फूल किंवा एखादं फळ उपलब्ध नसेल किंवा कुठली एखादी वस्तू उपलब्ध नसेल तर त्या जागी जर आपण अक्षता वाहिल्या तर ती कमी भरून काढली जाते. त्यानंतर आहे चंदन. चंदन अर्थात शीतल. महादेव मस्तकावर चंदनाचा त्रिपुंड लावतात. चंदनाचा उपयोग हवनामध्ये केला जातो. यातून निघणाऱ्या सुवासाने वातावरण प्रसन्न होते. महादेवाला चंदन चढवल्याने मान, सन्मान आणि यश वाढतं. जेव्हा महादेवाने आपल्या कंठात विष साठवलं होतं तेव्हा त्यांच्या शरीरावर चंदनाचा लेप लावला होता. त्यानंतर आहे भस्म. याचा अर्थ पवित्रतेत लपलेला, म्हणजे ती पवित्रता जी महादेवाने एका मृत व्यक्तीच्या जळत असलेल्या चितेमध्ये शोधली होती, जी आपल्या शरीराला लावून त्याला सन्मान दिला. असे म्हणतात की शरीराला भस्म लावून महादेव स्वतःला मृत आत्म्याशी जोडतात. त्यांच्याप्रमाणे व्यक्तीला जाळल्यानंतर त्या भस्मामध्ये जीवनाचा एकही कण शेष नसतो. न दुःख न सुख, न वाईटपणा न चांगुलपणा. म्हणून ही भस्म पवित्र आहे. त्यात कोणत्याही प्रकारचा गुण अवगुण नाही. असे भस्म महादेव स्वतःच्या शरीराला लावून तिला सन्मानित करतात. परंतु सध्याच्या काळात चिताभस्म लावले जात नाही. भस्म जर लावायचे असेल तर गाईच्या शेणाच्या गोवऱ्या यांना जाळायचं आणि त्यांची जी राख असते ती महादेवाच्या शिवलिंगावर लावायची. त्यानंतर आहे रुद्राक्ष. महादेवाने रुद्राक्षाच्या उत्पत्तीची गाथा पार्वती देवीला सांगितली. एकदा महादेवाने 1000 वर्षांपर्यंत समाधी घेतली. समाधी पूर्ण झाल्यावर जेव्हा त्यांचे मन बाह्य जगामध्ये आले तेव्हा जगाचे कल्याण करण्याची कामना मनात ठेवणाऱ्या महादेवाने आपले डोळे बंद केले. तेव्हा त्यांच्या नेत्रातून पाण्याचे थेंब पृथ्वीवर पडले. त्यातून रुद्राक्षाचे वृक्ष उत्पन्न झाले आणि महादेवाच्या इच्छेनुसार भक्ताच्या कल्याणासाठी समग्र देशात ते पसरून गेले. त्यामुळे महादेवाला रुद्राक्ष अतिशय प्रिय आहे. अशा प्रकारे या 11 वस्तू महादेवाला अतिशय प्रिय आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.